माझी एक प्रेम कविता आहे, चालू मी आपल्याच नादात. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया चालू मी आपल्याच नादात एक प्रेम कविता. चाललो मी आपल्याच नादात, गुंतलो मी एका वेगळ्या विचारात. चाललो मी आपल्याच नादात, गुंतलो मी एका वेगळ्या विचारात. पण भरली तू मनात, आता आलो मी भलताच रंगात. पण भरली तू मनात, आता आलो मी भलताच रंगात. चाललो मी आपल्याच नादात, गुंतलो मी एका वेगळ्या विचारात. एक जादू तुझ्या सौंदर्यात, एक वेगळा रंग तुझ्या माधुर्यात. एक जादू तुझ्या सौंदर्यात, एक वेगळा रंग तुझ्या माधुर्यात. चाहूल उठली आता माझ्या मनात, चाहूल उठली आता माझ्या मनात. चाललो मी आपल्याच नादात, गुंतलो मी एका वेगळ्या विचारात. बसलीस आता तूच माझ्या मनात, तुझीच ओढ लागली आता हृदयात. बसलीस आता तूच माझ्या मनात, तुझीच ओढ लागली आता हृदयात. चल ना प्रिये, धुळिया प्रेमाचा रंग या सुंदर वनात. चल ना प्रिये, धुळिया प्रेमाचा रंग या सुंदर वनात. चाललो मी आपल्याच नादात, गुंतलो मी एका वेगळ्या विचारात. भर प्रेमाचा रंग माझ्या जीवनात, प्रेमाचे वादळ उठले आता मनात. भर प्रेमाचा रंग माझ्या जीवनात, प्रेमाचं वादळ उठले आता मनात. व्याकुळ आता मन, गुंतले तुझ्यात मन. फुलव आता प्रेमाच्या वाती, तूच बसलीस आता माझ्या हृदयात. फुलव आता प्रेमाच्या वाती, तूच बसलीस आता माझ्या हृदयात. चाललो मी आपल्याच नादात, गुंतलो मी एका वेगळ्या विचारात. पण भरली तू मनात, आता आलो मी भलताच रंगात. पण भरली तू मनात, आता आलो मी भलताच रंगात. चाललो मी आपल्याच नादात, गुंतलो मी एका वेगळ्या विचारात. चाललो मी आपल्याच नादात, गुंतलो मी एका वेगळ्या विचारात. गुंतलो मी एका वेगळ्या विचारात. अशा प्रकारे एक प्रेम कविता होती. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.